हा.
तर Sejal धुरी आम्हाला कशी भेटली?
कसं झालं दुरीचं casting?
सेजल नाही रे, सेजल.
शेजल.
ए.
शेजल काय शिजल वाटतंय ते.
दुरी.
सेजल.
हा.
तर शेजल धुरी,
ए, सेजल.
सेजल धावडसकर आम्हाला कशी भेटली? तर कॉन्स्टेबल मंजूचं शूट चालू होतं, सत्या आणि मंजूचं लग्न, लोकेशन होतं पिकॉक क्रेस्ट, तिथं होता क्राऊड बसलेला.
मगाशी सांगत होता तसंच सांग.
तर मॅटर काय आला, पिकॉक क्रेस्टला क्राऊड मध्ये बसली एक सुंदर मुलगी दिसली. म्हणजे आईला ही कोण आहे? आणि बघितलं तर इनोसन्स हसणं, इनोसन्स बघणं, इथं असं इतर लोकांच्या अशी बघते बघ, अशी अशी बसते ना, ऍक्टिंग करते तर अशी अशी पुन्हा
बघू बरं इकडे बघ आणि ती असं की खळी पाडून दाखव.
दुरी
अशी करायची, पुन्हा ऍक्टिंग करायला लागली, अशी करायची. मग ऋतीला म्हणलं ती पोरीचा फेस जरा या दहावीसाठी चांगला आहे, स्कूलसाठी. ऋती म्हणली, कोण
हो सर, झोपेत उठून आलं नाही मला.
हा ऋतीला झोपेत उठून आलाय अक्षय.
तिनं आधी तिथं जाऊन सांगितलं की इथं दिसू नको सर म्हणतात मारीन लई.
हा नाही नाही, अक्षयला म्हणलं त्या मुलीचा कॉन्टॅक्ट नंबर घे. मला आधी वाटलं क्राऊड बंद झाले कुठून तरी क्राऊड.
आणि अक्षयकडे आधीच होता.
ऐकी ऐकी, मॅटर काय आला माहितीये का? तर अक्षय म्हणला डायरेक्ट कसं बोलायचं? मग म्हणलं हिला बोलव, पुरीनं पुरीशी बोलव.
तर एवढा लाजरा असतो आमचा अक्षय, तर किती पोरीच्या
मग डायरेक्ट
एक डझन पोरी.
मनोराज्य.
ऐक की अरे ऐका मेन पॉइंट.
सॉरी.
तर हिला झोपेत ही गाडी झोपली तशी ऍक्टिंग करायला तर गाडी झोपली अशी, हिला उठवली झोपत नाही. ती म्हणजे काय काय अगं म्हणलं ती मुलगी आहे असं तसं कुठे आहे अशी रोजाचा.
कसलं तोंड गेलं.
झोपेत उठून आलोय.
आणि मग ती तिथं अशी बसली अशी करत. मग हिला म्हणलं तिथं ती मुलगी आहे. मग ती गेली, ही शेजारी बसली काय, ही सेजी पुढे मग इकडे बसली. आम्ही असं बोलतो बोल की म्हणलं काय
तिने उलट उत्तर दिलं असतं तर मी तुम्हाला येऊन सांगितलं
पोरी पोरी कशाला उलट उत्तर
मी बोलली
तू काय ह्याच्या ट्रेनिंगला बोलत होती सुहितीला
देते?
काय बोलली तुला ती काय बोलली?
आतंकवाद्यांच्या.
हा सांग काय बोलली?
शाळा वेबसिरीज आहे, त्याच्यामध्ये काम करणार का?
ए नीट पहिल्यापासून नाव विचारलं तिथपासून एकदम शिस्त.
हां, पहिली पहिली नाव विचारलं आणि नंतर कुठे राहतेस वगैरे विचारलं तिने आणि नंतर मला हां, एज विचारलं आणि शाळा वेबसिरीज आहे, तू काम करणार का विचारलं.
एज विचारलं. नाही, तुला ऍक्टिंग आवडते?
अगं थांब की तिला सांगू दे की.
अच्छा, म्हणजे सगळ्यात पहिली मैत्रीण तुझी ऋता आणि इकडे येऊन दल बदलला असं हा?
हां, ऋतू झाली.
अनुष्काची मैत्रीण झाली.
तिकडं आपल्याकडं आहे ना मैत्रीण, ती खेचती. तिच्याकडे एक वस्तू काय छोटी, ही श्रद्धा.
श्रद्धा.
बाळ्या बावड्या पोरींना खेचायचं, प्रेमाच्या जाळ्यात पाडायचं.
छोट्या छोट्या 16-17 वर्षाच्या पोरींना असं.
हा बरं सांग, तिला सांगू दे पुढे. हा.
आणि मग म्हणाले, तुला जर फेक वाटत असेल ना तर तू इंस्टाग्राम बघू शकते, इंस्टाग्रामवर माझे फॉलोअर्स बघू शकतेस आणि त्याच्यामध्ये
ए आयडी दाखवलं होतं.
बरोबर आहे. आणि वाटतं फेक कोण बोलायला मला.
नंतर ती 2 दिवस आलीच नाही का तरी हिचेच बॉलर फेक वाटली. मला 100% डाऊट टाकणार.
मग काय पुढं
नंतर काय, मी हा येते म्हणून सांगितलं.
हे कॅमेरा नीट धर की.
हा काय
नंबर वगैरे घेतला तिने.
जायचं काय, जेवणाचं काय,
नंबर घेतला तू दिला लगेच
हां,
भूक लागेल मला.
विश्वास ठेवून.
दिला मी लगेच.
नंतर बघण्याचा कार्यक्रम चालू, साडी बिडी घालून ऑडिशन झालं तिचं आधी मॅमच्या घरी, कुंकू बिंकू लावून काय.
सांग की. मग सांग की.
ऐका ना
काय पण
हा.
कसं झालं माहितीये का,
मालवणी.
अरे शांत बसा की.
मी तिला नंबर मागितला आणि ती असं बोलली नाही फोन
दोन.
हो, माणसं किती आहेत बघ की.
घरी आहे. मग त्याच्यावरनं एक तर मुली नंबर कसे शेअर करतात ना, म्हणून मी तिला आयडी दाखवलं की हे नाही करत आहे, ए नाही करत.
13 माणसं. जिरा. एक नाही तीन.
आता उद्या उठून कोणती बी मुलगी तुझं एज काय, हे काय, नंबर
तीन जिरा.
मला करतात.
दे.
तोंडावर एवढी फ्रॉड वाटत होती का आधी विचार गेलं.
अरे पण कोण किती जरी सोजवळ असेल ना तरी नंबर नाही शेअर करत.
पशा काय टाकीन डायलॉग.
नाही, बरोबर आहे.
कुणाचा नंबर कशाला सॉर्ट करायचा
अरे
नाही नाही, तसं काय नसते.
ना, असं करायचं तिला.
आम्हाला कुठल्या पोरीनं नंबर मागितला आम्ही आधार कार्ड बी देतो.
तिचं असं काय
हा, पुढे पुढे. हा.
पोरं चांगली नंबर मागितलं मागितलं देतात.
म्हणजे तिनं अक्षयला नंबर दिला, तुला नाही.
आम्ही नंबर मागितला आधार कार्ड बी देऊ.
हा, पुढे पुढे. अरे स्टोरी पुढे जाऊ द्या.
काय
हा.
त्यानंतर
तिकडे काय बोलत होती त्यो?
काय रे अक्षय?
ती आली होती फर्स्ट टाइम
अरे शांत बसा की, एक तर तिचा आवाज बारका आहे.
हा?
हा.
तिच्या नाकाला थोडं असं फिरू जरा आवाज वाढेल.
आणि ती आली एक मिनिट थांब.
गपना.
आणि आहे ना ती फर्स्ट टाइमच आली होती, तिला काम करायचं होतं. आणि मग मी तिला बोलली, ती खूप खुश होती. तर ती कशी बोलत होती, ऐक ना, जर काय अर्जंट असेल ना तर आपण बाजूला जाऊन बोलायचं का, थांब म्हणलं आहे इथंच, हे सगळं संपू दे त्याच्यानंतर बोलू. आणि मग तिचा भाऊ पण तिथं
हे तू स्लो मध्ये एकदम ऍटिट्यूडने सांगितलं असेल ना, थांब जरा आपण.
नाही नाही नाही, तेव्हा मला ती वेगळीच वाटलेली आणि आता वेगळीच वाटते मला.
नाही हो.
वेगळी म्हणजे कशी? वेगळी म्हणजे कशी?
अहो, श्रद्धाने सगळी चेंज केली तिला.
श्रद्धाने मॅनिप्युलेट केली आहे.
श्रद्धाने मॅनेजमेंट केली.
ए वेगळी, ए वेगळी म्हणजे कशी वेगळी?
करायची नाही, म्हणजे मला ती म्हणजे ती
खरं खरं सांग.
श्रद्धा बोलली असेल बघ अशी बघ की.
ती चांगली आहे.
थांबा जरा.
इथं जरा धुरी व्हायला लागली आहे.
अरे थांबा की, अरे थांबा ना. वेगळी म्हणजे कशी?
म्हणजे ती एकटी एकटीच राहते. ही कशी मला लगेच भेटली आणि लगेच मला म्हटली हाय हाय, चल चल चल, आम्ही खेळ हे करूया ते करूया.
अगं पण तुझं करिअर तिनं ट्रॅकवर आणलं.
एक शब्द राहिला.
असं नको बोलू तिला.
आम्ही या दोन पोरी ट्रेन केल्या त्यासाठी.
कुचकी नाही म्हणत म्हणले. हा.
ती जास्त नाही
कुचकी असती तर ती तिला विचारायला नसती गेली. आशिषला खोटा नंबर दिला असता. आहे की नाही?
अहो तिथं आम्ही नव्हतो, तर आम्हीच गेलो असतो. आम्ही नव्हतो.
तुला बघून तर तिला सातारा सोडला असता आधी.
नाही, ह्यांना ती पिडायला सापडली ऋता बरोबर.
मला कोकणची बस भेटायला लवकर बस. एक पोरगा लय मागे लागले काम करते का म्हणून.
हा, पुढे.
सगळीच चांगली आहे.
इतकी निघालीस ना पण.
एहसान रहेगा मेरे पे तेरा.
बर, हा, पुढे.
मी हिला म्हटलं धुरी माझी आहे, तर ती मला
ती जास्त नाही बोलली, पण हे जास्त बोललेत माझ्या बरोबर असं
चला की.
माझा स्वभाव तसा आहे, मी कुचकी वगैरे
म्हणते मी.
पण धुरी धुरी आल्याच्या नंतर
नाही.
अगं नाही.
मॅम, धुरी आल्याच्या नंतर मला एक गोष्ट नोटीस झाली.
तिनं पुस्तकं कमी वाचले. तिनं पुस्तकं कमी वाचलेत, रील्स कमी बघितले, शब्द साठा कमी आहे.
धुरीला एक शेवटचा प्रश्न विचारू.
धुरी आल्यानंतर मला एक नोटीस झाली.
ए, थांब ना बाबा, तुझं तोंडात काय आता एक जेवढी इथं आहेत का नाही, तेवढ्या सगळ्यांचं वन लाईन मध्ये स्वभाव सांग.
हा. हा हा.
सुरुवात हिच्यापासून सांग, ही भेटली म्हणून.
नाही, काय सांगू मी आता?
जे आहे ते सांग.
आणि कोणत्या भाषेत सांग, तुझ्या भाषेत सांग.
सांग.
कोण काहीच बोलणार नाही ती सांगतानीच.
फक्त आधी
कोण काही बोलणार नाही ती सांगतानी.
ती शांत असते, ही शांत असते, म्हणजे जास्त कोणावर बोलत नाही. ऋता जास्त कोणावर बोलत नाही, ती आपल्यातच असते. ही काय सगळ्यांबरोबर एक मिसळून असते, सगळ्यांना चांगली.
खरं खरं
रडकी आहे श्रद्धा बघितलं ना, आज रडत होती तरी गेली नाहीस मैत्रिणीकडं. तुला शेजारी उभी राहायला मैत्रीण पाहिजे आणि ती रडत होती इतक्या वेळ तर गेली नाहीस.
नाही रे, रडताना काही मला मारेल.
बरं, आता ह्याचं सांग स्वभाव.
हा, सांग.
हा, त्याचं पण खूप चांगला आहे. मला छान माझ्या भावासारखा आहे तो.
हा तुझ्या भावासारखा आहे.
किती खुश झाला.
अरे
सगळे आहेत ना, हे मुलं सगळे आहेत ना, ती माझ्या भावासारखी आहेत.
हे कुठं आहे? हे पोरगी आहे.
नाही, हे सगळे आहेत.
हा, पुढे
तुझ्या शेजारच्या पोराला जरा सांभाळून.
हळूहळू.
तो पण माझ्या भावासारखा.
मी आधीच ते किती बोललेलो.
अरे आपल्या स्वभावाचं चालू आहे.
स्वभावाचं चालू आहे.
हा, स्वभावाचं चालू आहे.
ती दादासारखी आहे.
ही दोघं पण चांगली आहेत, मला खूप आवडली.
ही दोघं नाही, ही दोघी आहेत ती.
बरं, हा
बरं, ह्याचा ह्याचा
हा करण.
तो उगाच चेष्टा करत राहतो, मस्करी करत राहतो माझी येऊन येऊन.
करण कसा आहे?
मस्करी का?
अरे अक्षय दादा कसा आहे?
अक्षय दादा राहिला.
अक्षय दादा पण राहिला.
तो खूप चांगला आहे, माझ्या भावासारखाच आहे.
हा.
सगळीच मला भावासारखे आहेत. सगळीच मला भावासारखी आहेत.
आई शपथ म्हणजे सेशन चालले.
इकडे बघ सेजे, करण.
जरा भीतीदायक वाटतो पण चांगला.
पण सगळं तो पण माझ्या भावासारखाच आहे.
अरे घाबरून काय
अरे ए, पोरी.
स्वभाव.
चांगला आहे, मला खूप आवडलं. सगळे स्वभावाने बरी आहेत.
आणि यो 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 यो.
आणि माझ्यावर कोणी असं कुचकच काढलं नाही आणि भांडले पण नाही, त्याच्यामुळे मला सगळीच आवडली.
आणि यो यो यो.
ते तू पण चांगलाच आहे माझ्यासाठी.
भावासारखा आहे.
आणि आशिष सर.
आशिष सर पण माझ्या पप्पांसारखे.
नाही.
आजी, आजोबा, आजोबा.
आणि संकेत सर, आणि संकेत सर ते काका का आता?
काका नाही, तो माझे काका पण असेच आहेत.
दादा, मोठा भाऊ.
मस्करी वगैरे करतात काका.
येते बे समोर काका बास.
पुतण्या आहेत मला.
आईसारखे नाही.
सगळं कर, सगळं कर.
आईसारखे नाही.
छोटी मुली कशी अशी अशी
आई सर,
मी बापासारखा.
म्हणजे इथे एक मॅटर आपल्यावर बोलतोय, बघितलं का?
अगं मग आई कोण आहे मला दाखव की.
गुरी
अगं आई कोण आहे मला भेटू दे.
मला ते वाटतच नाही.
आई सारखं कोण वाटतंय?
तुमची ती बायको आहे असं वाटतच नाही मला.
लय टाकला.
मला वाटतं दुरी आज रात्री बसेल गाडीला.
मी आलतो तेव्हा मला बी माहित नव्हतं, आल्यावर कळलं.
कोण वाटलं सेट रसिका आई सारखी वाटली का तुला? कोण?
कॅमेरा तिकडे ठेवला कंटिन्यू.
अरे कोण वाटलं आई सारखी?
कोण नाही, कोण नाही.
याचा वास घेऊ दे मला, थांब. माझ्या समोर माझं वाटोळ करून येतो संसाराचं.
ए, ऐक ना.
माझ्या संसारात
यायचे.
बर, तुला सगळ्यात जास्त कोण आवडलं?
मला सगळीच आवडली.
एकच नाव सांगायचं.
आवडली नाही, आवडली.
एकच नाव सांग.
मला सगळीच आवडली.
एक नाव घे.
नाही.
तसं नाही ग, असं एक एक माणूस म्हणून
पहिला हात सोडून एक नाव.
भांडणं कोणासोबत झाली एवढं विचार.
नाही, मी नाही.
तुम्हाला मीच आवडली स्वतः, सेजल धुरी.
भांडणं कोणासोबत झाली सेजल?
माझी भांडणं कोणासोबतच झाली नाही.
सेजल
रडली कोणामुळे सेजल?
परत सांग.
बरं, आता तिने सांगितलं तुमच्याबद्दल, तुम्ही एक एक लाईन सांगा सेजल बद्दल. चला, अनुष्कापासून सुरुवात करू. चल, सांग पटकन.
भारी आहे, खूप गोड आहे.
गोड का?
काय गोड आहे,
गोंडस आहे आणि लईच क्यूट आहे.
शब्द
माझा असा म्हणजे ऍज अ मैत्रीण म्हणून जीव बसलाय तिचा.
इकडेच बसायचं.
ती लहान आहे निरागस, तिला जास्त काय समजत नाही.
निष्पाप.
काय तू समजा.
तुझा गैरसमज आहे ह्यो.
बर, मोनो हा.
Pure soul.
आता
दोन शब्द.
सोलला पाहिजे याला आधी.
नाही, जे करायचं करा. आपण
याला सोलला पाहिजे, प्युअर सोल.
जायचं पटकन.
आ, तू सांगा त्याबद्दल.
गोड.
बेस्ट पर्सन, चांगलं एकदम.
बेस्ट पर्सन, बेस्ट पर्सन.
पुण्यात काय?
ओके, तुम्ही?
सह्याद्री प्राईडला 15 वर्षात दोनच सस्य बघितले. इथे सह्याद्री प्राईडमध्ये एक आणि आमच्या टीम मध्ये दुसरी.
नाही, आता ऐका की माझ्याकडे अजून एक सस आहे.
थांब, आता पैसा सांग.
ह्याला इथं झोपत आहे का आपण खाली पाहिजे?
पैसा सांगतो आता.
आमच्या फादरच्या शब्दात लईच नाजूक आहे.
नाजूका.
नाजूक आहे.
तिला दाखवू नको, नाहीतर ते
आमचा फादर डेंजर आहे हा.
हा, तू.
बघितलंच ना तिने, बघितलं.
त्यांना
अबोल आहे, अबोल.
अबोल.
खरंच अबोल आहे.
अबोली का?
अबोली.
अजून कोण राहिला? सांगायचं.
आजपासून नाव अबोली.
SD म्हणा कोण?
गोंडस.
खूप, हा गोंडस आहे खूप आणि ती बोलते तेव्हा जास्त गोंडस वाटते तिची.
असं वाटतंय की तिची
मला छान छान कमेंट आले.
आणि अक्षय?
हा?
छान आहे, छान आहे.
काय म्हणतोय, काय म्हणतोय?
छान आहे.
हा, मग एवढं असं- शाहरुख खान झालाय. छान आहे.
आणि आता मी सांगते, खूपच गोंडस आहे. मला खळी आवडली तिची आणि तिची भाषा पण छान आहे.
मलाही खळी खूप
मी आधीपासून अनुष्काच्या मागं लागायचे की अगं बोल मालवणी बोल, तर बोलायची नाही, भाव खायची, पण ही बोलली direct.
तिचं एक माहितीये का मॅम, एक ऑन कॅमेरा अशी असते काय पण, मला मावशीकडे जायचंय आणि ऑफ कॅमेरा एवढे एक्सप्रेशन ती देते.
राहिलं की
नाही, नाही, पण मुद्दा सांगू का, कोकणची माणसं साधी बोलत नसतात असं अनुष्काकडे बघून वाटलं तुम्हाला, पण हिच्याकडे बघून नंतर वाटलं का
नाही, एक पट्टा चांगला, एक पट्टा खराब.
तो मगाचा पट्टा चांगला आहे.
नाही.
जरा मालवण साईडला गेला ना की मग असं बदलते ते तिथलं खरंच आहे.
तो मगर पट्टा आहे ती.
काही काटेरी मासे असतात.
नाही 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 नाही, खाडी वेगळी आणि समुद्र वेगळा.
नाही.
खाडी वेगळी आणि समुद्र वेगळा.
मालवणच्या इकडे गेले खरी सुंदरता, खरी बुटी ब्युटी.
चला चला, ना काय झाले, टाटा बाय बाय. उद्या जाणार आहे आता ती. आता परत कधी येणार?
तुम्ही बोलवणार तेव्हा येणार.
मग जाऊ नको की.
नाही नाही, जाणार मी घरी.
इथं दादाला सोडून जाणार.
बर जा, तूप रोटी खा, जाडजूड हो आणि नीट दिवाळीत परत ये. ओके.
दादा जायचं.
आता आपण सेजल धुरीला भेटूयात दिवाळीत. सेजलचं शाळेतलं नाव सांगा बरं बाकीच्यांनी. शाळेतलं नाव काय?
कविता, कविता धावडसकर.
अनुष्काच्या लक्षात आहे बघा सगळं.
मानसी.
मस्त. इथं शाळेतलं नाव सांग बरं.
कविता धावडसकर ना.
आता ऐकलंस, आता ऐकलं.
आणि मानसी काका बावरे.
गावरे. ठीक आहे, चला. आणि ऋताचं सांग, ऋताचं नाव सांग शाळेतलं.
ऋताचं करिश्मा झेंडे.
बरोबर. श्रद्धाचं?
श्रद्धाचं शालू काय, शालू शालिनी शिंदे. अरे सगळ्यांचं मला लक्षात राहतं. मी एखादा प्रोजेक्ट घ्यायला तर प्रॉपर.
अक्षयचं पूर्ण नाव सांग.
छगन मगन नडे.
आणि करण्याचं?
हमकडे. तो गोपीचंदचे वडे.
करण्याचं नाव सांग.
करण्याचं सांग खंड्या नडे.
माझं नाव सांग.
तू खंड्या.
तुमचं कामून वाकडे.
सदा वाकडे.
आणि मोन्याचं?
मोहन जाधव 92.9.
हे थोडं वेगळं वाटत नाही का?
गाईज, मस्त मजा येते. हाच आमचा हा.
नाव सांगा भाऊ पूर्ण.
लल्लन बैताडे. लल्लन बैताडे, त्याला म्हणतात लल्ल्या. जर त्याला कोणी नडलं ते होतं वल्ल्या.
त्या दिवशी तू यांचे पप्पा आले होते.
त्याचं खरं नाव
अरे माझं काय माहितीये का?
ए, पैसे ऐक.
मला माहिती, लल्लन मगन भैताडे.
लल्लन मगन बैताडे. माझं खरं नाव यांना माहितीच नाही.
आणि मगन तुम्हाला माहितीच असेल, छगन मगन नडे.
छगनचा बाप मगन, छगनचा बाप मगन.
हायब्रिड.
बघितल्यावर कळेलच तुम्हाला का.
काय?
तिचं नाव आहे लल्ल्या, करतो सगळ्यांच्या चड्ड्या वल्ल्या.
चला गाईज, आता जेवणाची वेळ झाली, चला आपण खाली जेवायला जाऊयात. खूप मजा आली सेजल धुडी बरोबर.
आता थोड्या वेळाने पण आम्ही खूप मज्जा करणार आहोत, सो
कॅरम खेळणार आहे.
नाही नाही, कॅरम नाही, दमशेराच खेळायचा.
चला, दमशेराच खेळूयात.
चलो, गेट आउट होता.
समजलं का? नाटके बंद करा दोघींनी.
बस.
येऊ नकोस.
नाही येत.